हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मस्त आहेत ना? तर झाले सगळे कामं, हे घर आपलं सगळं चकाचक. इकडं कांदा आहे टाकलेला, वाळवून ठेवलाय. तर इकडं मस्तपैकी मी काय केले तुम्हाला दाखवते. तर इकडं मी केली शेंगदाण्याची चटणी. आता ही अशी शेंगदाण्याची चटणी आहे, एकदम मस्त आहे, तोंडाला चव आणणारी अशी आपली शेंगदाण्याची चटणी आहे. जरा वरण दाखवते म्हणजे छान. हो का, ही अशी मस्त अशी केलेली तोंडाला चव येणारी अशी मस्तपैकी आहे एकदम. असं जर कुणाच्या तोंडाला चव नसेल, कोण आजारी पेशंट वगैरे असेल तर ही आपली चटणी खायची, एक नंबर, लगेच पेशंट वर अशी चव येणारी आपली शेंगदाण्याची चटणी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा. आपल्या नंबरवर 9673437363वर ऑर्डर करा. अर्धा किलो दिली आहे, ऑर्डर होती अर्धा किलो, आणि ही परत अजून पावशेर केलेली आहे. अर्धा किलोचं पॅकेटचं देऊन आली सकाळी, तर आता ही पावशेरचं आहे. तर टाका ऑर्डर. ही अशी आपली शेंगदाण्याची चटणी आहे आणि मस्त आहे अशी घरगुती पद्धतीने, आणि मी स्वतः बनवलेलं आहे आपल्या ताईने. तर एकदा घेऊन बघा, तुम्हाला पण आवडेल शेंगदाण्याची चटणी. आणि आपले सगळे मसाले पण परत हळद, धना पावडर, शेंगदाण्याची चटणी, लाल मसाला, काळा मसाला, मिर्च पावडर, साधी मिर्च पावडर, सगळीकडं सगळं आहे आपल्याकडं. तर एकदा ऑर्डर टाका, नंबर तर देते तुम्हाला स्क्रीनवर. तर काय समस्या असेल तर फोन करा. तर असू द्या, ही अशी शेंगदाण्याची चटणी कोणाला ऑर्डर करायची त्यांनी टाका आपल्या नंबरवर ऑर्डर, व्हॉट्सअप नंबर आहे. काय समस्या असेल तर फोन करा. ही अशी दिसते शेंगदाण्याची चटणी आपली. लहान मुलांना पण आवडते बरं का, लहान मुलांना तर लई हे आवडते, कारण जेवढ्या आपल्या ताईंनी घेतलं आहे ना सगळ्यांना आपली शेंगदाण्याची चटणी आवडलेली आहे. आले एक मिनटं टाका. मग इकडं सगळं झालंय, सगळं आपलं चकाचक घर ही स्वच्छ एकदम आणि मस्तपैकी झाले आता. तर जायचं आर्यनला आणायला. कसा वाटतं व्हिडिओ सांगा, मग लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. आणि आपल्या एकदा सगळ्या मसाल्यांना घेऊन बघा, तुम्हाला घेतल्याशिवाय कळणार नाहीत कसे आहेत कसे नाहीत मसाले. एकदम स्वच्छ स्वच्छ असं आपला काळा मसाला, लाल मसाला हे एकदम स्वच्छ असं सगळे प्रकारचे स्वच्छ चांगल्या क्वालिटीची सगळा माल आहे, त्याच्यामुळं टाका ऑर्डर. आणि ही पण एकदम मस्त असं एकदम ह्याला मेहनत, ह्याची मेहनत पण वेगळीच आहे, आपल्या लाल मसाल्याची पण वेगळीच आहे, सगळ्याचीच वेगळी आहे. तर असू द्या, टाका ऑर्डर. कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. मग बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.